नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र किरण पाटील आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण हा समोर प्लॉट पाहताय, हा पूर्व हंगाम लागण प्लॉट आहे. साधारण 6 महिने या प्लॉटला पूर्ण होत आलेत. आपल्याबरोबर या प्लॉटचे मालक आहेत, त्यांची आपण थोडीशी ओळख करून घ्यायची आहे आणि त्यानंतर थोडीशी चर्चा करायची आहे कशा पद्धतीनं हा प्लॉट डेव्हलप केलेला आहे. 2 मिनिटांमध्ये आपण त्यांची मुलाखत घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
जरा मोठ्याने बोला.
हां,
तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव संदीप सर्जेराव पाटील, राहणार कोरेगाव, तालुका वाळवा.
हां, तालुका? ओके. हे लागण आपली कोश 8032 रोप लागण आहे का कांडी लागण?
शहाऐंशी 32 होय. रोप लागणार आहे, रोप लागणार सप्टेंबरमध्ये, सप्टेंबर एंड एंड हो एंड.
रोप लागण आहे. कोणत्या महिन्यातले? सप्टेंबर 2024. बरोबर.
पावसामुळे काय करायला कांदे लावून जमलीच नाही.
जमली नव्हती. हां, त्यामुळे सप्टेंबरमध्ये लागण केलेलं आहे.
हां, सप्टेंबरमध्ये केलेलं आहे.
तर साधारण ह्या आपल्या प्लॉटला आता 6 महिने पूर्ण झालेत.
6 महिने पूर्ण जावं.
ह्या प्लॉटसाठी आपण आळवणे कोणते कोणते दिलेत?
बी सॉईलच्या आळूने 2, सुपर सायझरच्या फवारणी एक घेतलेली, एकच घेतलेली आहे.
हां, एक घेतलेले आहे. तर तुम्हाला रिझल्ट कसा वाटला त्याचा?
रिझल्ट एक नंबर वाटलेला आपल्याला. पानाची रुंदी बिंदी असं जोरात आहे, जाडी बिडी.
हां, जाडी रुंदी म्हणा.
आणि लागवडीचा डोस काय भरणीला झाला, दुसरा झालेला नाही याला.
बरोबर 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 बरं. आता तुम्ही आता ही संख्या वगैरे उसं बघू शकताय. दोन पेऱ्यातलं अंतर अतिशय योग्य प्रमाणात असं पेऱ्यातलं अंतर आहे. जाडी आहे ऊसाची, जाडीला ऊस वगैरे एक नंबर आहे.
बघा हे ऊस तर बघा, हे बघा येट्याचा ऊस आहे.
हां हां, येत्या कोंबाचा ऊस आहे. तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगशील की कशा पद्धतीनं आपलं मार्गदर्शन वाटलं?
मार्गदर्शन एक नंबर आहे आणि काही खर्च पण जास्त नाही, नुसते आळवणी आणि फवारणी आहे त्या.
हो
आणि डोस काय ते नॉर्मल देतात आपला हाय डोस.
हो, बरोबर.
आणि समाधान आहे, समाधान आहे, समाधान.
तर तुम्ही समाधानी आहे का हा बस बस बस, ओके.
अहो किती दिवसात लय दिवसात नाही त्या लावणी झाल्या, 6 महिन्यात लावणी होय.
हो, 6 महिन्यात एवढा ग्रोथ म्हणजे तुम्ही रेग्युलर शेती करत होता बिना कोणाचा सल्ला घेता आणि तुम्ही आता आपल्या सल्ल्याने शेती करताय, हे म्हणजे काय थोडाफार फरक काय वाटतो आहे ना?
आणि पोत हा ना फरक आहे, सल्ल्याचा फरक आहे, सल्ल्याचा फरक आहे.
हां, ओके ओके.
आम्ही काय नुसतं हेच केलं असतं, <laughs> लागवडच टाकली असते डोस.
<laughs> हां, लागवड फक्त टाकत होता.
त्याला लागवड ॲक्टिव्ह झाली पाहिजे, अपटेक झाली त्याशिवाय काय फरक नाही.
हां हां, अपटेक झाली पाहिजे. हां, बरोबर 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 बरोबर.
नुसत्या लागवड टाकून काय उपयोग नाही.
तर बघू शकता मित्रांनो, शेतकरी एकदम खुश आहेत. आपला प्लॉट बघू शकता कशा पद्धतीने आलेला आहे आणि त्यांना मार्गदर्शन आपलं अतिशय छान वाटलेलं आहे. शेतकऱ्यांच्या मनाचं समाधान हेच आपलं भाग्य आहे आणि हेच आपली कमाई आहे. हे बघू शकता प्लॉट कशा पद्धतीने डेव्हलप झालेला आहे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर 100% लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. जरा आज चला बघू.
जबरदस्त काम झाले ना.
हा, जोरात झाले. अहो याला 50% झाले काम आपलं असताना.
<laughs> हो हो.
अहो हे पाला काढून ढोसे टाकले बघा की.
पेरेला अंतर बघा, मोजा आधी.
बघ बघा.
मोजा की, हे मोजा की, अंतर अंतर.
हा, हे अंतर. हा, म्हणजे एवढा आहे बघा.
बरोबर.
किती इंच येईल?
हो.
किती इंच येईल ते?
तरी 6 इंचाच्या वर आहे.
काय सगळं कांदा सगळं हे आहे.
हो, समान समान आहेत कांडी, पेरेला अंतर समान आहे सगळं.
सगळं समान आहे, म्हणजे बारीक असं काय नाही.
बारीक नाही, सगळं समान आहे.
हो, हे सगळं सगळं हे आहे.
हा, समान आहेत पेरे.
सगळं हे.